लठ्ठपणा हा एक असा आजार आहे जो एखाद्या व्यक्तीच्या शरीरात अतिप्रमाणात चरबी जमा झाल्याने अथवा चरबी साठल्याने होतो. जास्त वजन आणि लठ्ठपणा असलेल्या रुग्णांमध्ये नैराश्याचं प्रमाणही वाढतं. लठ्ठपणामुळे तुमचे आयुष्य जवळपास 8 वर्ष कमी होऊ शकतं. अर्थातच त्याचा सहसंबंध आपल्या आरोग्याशी आहे. लठ्ठपणा टाळण्यासाठी आपण काय केलं पाहिजे, काय टाळलं पाहिजे जाणून घेऊयात. नमस्कार, मी पल्लवी, स्वागत करते इब्लिसच्या या विशेष व्हिडिओमधून. लठ्ठपणा तुमचं आयुष्य निराशच करत नाही तर अनेक आजारांना निमंत्रण देतं. तुम्हाला माहिती नसेल पण यामुळे तुमचं आयुष्य जवळपास 8 वर्षांनी कमी होतं. लठ्ठपणा तुमच्या आयुष्यात 13 प्रकारचे कॅन्सर तर 2 प्रकारचे मधुमेह घेऊन येतो. स्लीप इपनिया, उच्च रक्तदाब, उच्च कोलेस्ट्रॉल आणि नैराश्यासह जवळपास 236 प्रकारच्या इतर वैद्यकीय आजारांना लठ्ठपणा निमंत्रण देतं असं एका अभ्यासातून समोर आलं आहे. जर तुम्ही पण लठ्ठपणाचे बळी ठरला असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे, कारण आम्ही तुम्हाला या व्हिडिओमधून लठ्ठपणापासून वाचवण्यासाठीचे व टाळण्यासाठीचे सोपे उपाय सांगणार आहोतच, पण यामध्ये काय काळजी घ्यावी, काय करावे, काय नाही हे सुद्धा तुम्हाला सांगणार आहोत. लठ्ठपणा टाळण्यासाठी काय करावं आणि काय टाळावं. फळे, भाज्या आणि संपूर्ण धान्यांनी समृद्ध संतुलित आहार घेण्यावर आपलं लक्ष पूर्णपणे केंद्रित करायला हवं. लठ्ठपणाचा धोका कमी करण्यासाठी प्रक्रिया केलेले अन्न, साखरयुक्त पेय कमी घ्या. आठवड्यातील बहुतेक दिवसांमध्ये किमान 30 मिनिटे तरी मध्यम तीव्रतेचा व्यायाम करा. ही सवय कॅलरी कमी, स्नायूंचा विकास आणि एकूणच आरोग्याला दिशादर्शक ठरते. टीव्ही पाहणे, कम्प्युटर, लॅपटॉप वापरण्यात किंवा व्हिडिओ गेममध्ये तुमचा वेळ कमी खर्च करा, कारण जास्त स्क्रीन टाईम बैठी जीवनशैली आणि वजन वाढण्यास कारणीभूत ठरू शकतो. जर तुमचा जॉबच बैठी जीवनशैलीचा असेल तर प्रत्येक अर्ध्या तासाने किमान चालणे सुरू करा. रात्री 7 ते 8 तास पुरेशी झोप घ्यायला विसरू नका. झोपेच्या वेळी तुमचा स्मार्टफोन जवळ ठेवू नका, कारण अपुरी झोप हार्मोनल संतुलन बिघडवू शकते, ज्यामुळे भूक वाढते आणि वजन वाढते. तसेच मोबाईल जवळ असल्याने रेडिएशनमुळे तुम्हाला वेगळ्या समस्या उद्भवू शकतात. ताणतणावामुळे निर्माण होणाऱ्या फास्ट फूड खाण्याच्या सवयी बहुतेक करून टाळा. वजन वाढण्यापासून रोखण्यासाठी व्यायाम, योग किंवा ध्यान यासारख्या प्रभावी ताण व्यवस्थापन तंत्रांचा अवलंब करायला विसरू नका. लठ्ठपणा कशामुळे होतो? लठ्ठपणावर उपचार आणि व्यवस्थापन कसं करायला हवं? लठ्ठपणाची सर्वात सामान्य कारणे कोणती? लठ्ठपणाशी संबंधित सर्वात सामान्य लक्षणे कोणती? लठ्ठपणाचे प्रकार कोणते आहेत? याविषयी आणखी सखोल माहिती आम्ही पुढील व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचू. तोपर्यंत पाहत राहा इब्लिस.